नमस्कार मित्रांनो, R J marathi या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुका पार पडल्या व त्या पाठोपाठच नुकत्याच विधान परिषदेच्याही निवडणुका पार पडल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश मिळालं असलं तरी विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये मात्र महायुतीने बाजी मारली आहे. त्या पाठोपाठच विधानसभेच्या निवडणुकाही तोंडावर आल्या आहे व येत्या एक ते दीड महिन्यात आचारसंहिताही लागण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा निवडणुकामध्ये कोणत्या पक्षाला किती मतं मिळतील व किती आमदार निवडून येऊ शकतात हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर जास्त वेळ वाया न घालवता जाणून घेऊया की सर्वेनुसार कोणता पक्ष कितव्या क्रमांकावर आहे व किती आमदार निवडून येऊ शकतात. तर सर्वात अगोदर आठव्या क्रमांकावर आहे तो म्हणजे प्र प्रकाश आंबेडकरांचा पक्ष वंचित बहुजन आघाडी. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा फारसा प्रभाव दिसला नाही. विधानसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर वंचितला जेमतेम दोन ते तीन टक्के मतं मिळतील व त्याच आधारावर अकोल्याच्या जवळपास दोन ते तीन आमदार निवडून येऊ शकतात. सातव्या क्रमांकावर आहेत तो म्हणजे राज ठाकरे यांचा पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवार केले नव्हते, त्यांनी फक्त uddhav thackeray यांचे उमेदवार पाळण्याचा प्रयत्न केला. विधानसभेचा विचार केला तर मनसेला जवळपास चार टक्के मतं मिळतील व मनसेचे चार ते पाच आमदार निवडून येऊ शकतात. सहाव्या क्रमांकावर राहील तो म्हणजे अजितदादा. शरद पवार यांच्यापासून फारकत घेतल्यापासून सर्वात जास्त नुकसान झालं असेल तर अजितदादा यांचं. विधानसभेचा विचार केला तर शरद पवार अजित पवारांना मोठा झटका देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे या विधानसभेचा विचार केला तर आठ ते नऊ टक्के मतं घेऊन अजितदादा यांची राष्ट्रवादी जवळपास एकोणीस आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर राहील तो म्हणजे शिंदे गट. शिंदे गटाचे लोकसभा निवडणुकीत सात खासदार निवडून आले. या विधानसभेचा विचार केला तर तेरा टक्के मतं घेऊन जवळपास सव्वीस आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा मोठा वाटा असणार आहे. तर यानंतर चौथ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे शरद पवार यांचा पक्ष. लोकसभा निवडणुकीत भाजपाला मोठा दणका देण्याची भूमिका ही शरद पवार यांनी बजावली. यांच्या पक्षाला ऐंशी टक्के स्ट्राईक रेटने दहापैकी आठ खासदार निवडून आले. विधानसभेचा विचार केला तर पंधरा टक्के मतं घेऊन जवळपास एकोणपन्नास आमदार निवडून येण्याची शक्यता या सर्वेमध्ये दिसते. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे काँग्रेस. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे चौदा खासदार निवडून आले आहे. uddhav thackeray यांच्या सहानुभूतीचा uddhav thackeray यांच्यापेक्षा काँग्रेसलाच मोठा फायदा झाला आहे. विधानसभेचा विचार केला तर सोळा टक्के मतासह जवळपास त्रेपन्न आमदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. यानंतर विधानसभेच्या दुसऱ्या क्रमांकावर राहील तो म्हणजे ठाकरे गट. ठाकरे गटाची लोकसभा निवडणुकीत सोळा ते सतरा खासदार निवडून येण्याची शक्यता होती. मात्र लोकसभा निवडणुकीत त्यांचे खासदार कमी जरी आले असेल तरी महाविकास आघाडीमध्ये मुख्य नेता म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळे सतरा टक्के मतासह एकसष्ट आमदार निवडून येण्याची शक्यता या सर्वेमध्ये वर्तवल्या जात आहे. तर या विधानसभा निवडणुकीत पहिल्या क्रमांकावर राहील तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. लोकसभा निवडणुकीत भाजपाला मोठा फटका बसला आहे. uddhav thackeray यांनी यांना सोडण्याची मोठी किंमत त्यांना मोजावी लागली आहे. विधानसभेचा विचार केला तर सत्तावीस टक्के मतं घेऊन शहात्तर आमदारासह भारतीय जनता पक्ष पहिल्या क्रमांकावर राहणार आहे. सहजरित्या विचार केला तर महायुती एकशे एकवीस आणि महाविकास आघाडी एकशे त्रेसष्ट बरोबर दोनशे चौऱ्याऐंशी आणि इतर चार असा अंदाज या सर्वेमध्ये लागला आहे. मित्रांनो, सर्वेबद्दल तुमचं काय मत आहे व महाविकास आघाडीची सत्ता येईल काय ते कमेंटमध्ये कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.